नमस्कार पुणे पॅसेंजरो, नमस्कार. मी कल्लू, मी कल्लू कमलीचा बाहू. मागच्या व्हिडिओमध्ये कमली बोलली होती, बोलली का? आता मी कल्लू बोलतोय. आता ध्यानात ठेवा तुम्ही, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विनंती नाही करणार की बाबा तुम्ही माझ्यासोबत या, आपण पी एम पी वाल्याला बोलू की पाच तिकीट कमी करा, भाडं लई वाढवले, तुम्ही काय सुद्धा द्यायला तुमच्यावर असे काय. आता मी असलं काही नाही बोलणार नाही. तुम्हाला दाखवतो कमाल, तुम्हाला मी कमाल दाखवतो, कमाल. <laughs> आता आता बघा, आता बघा कमाल, आता बघा, आता आता बघा. नऊ जुलै, नऊ जुलै आठ ऑगस्ट, नऊ जुलै आठ ऑगस्ट म्हणजे किती? म्हणजे आठ ऑगस्ट म्हणजे परवा, आज दहा. आता म्हणजे मी पास काढली का? मी रिन्यू केली, रिन्यू केली नाही केली का? नाही केली रिन्यू मी, का नाही केली मी रिन्यू मी? त्याचे कारण सांगतो. आता आम्ही गाडी घेणार आहे, ड्रुन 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 गाडी घेणार आहे, गाडी. सांगतो सांगतो, तुम्ही असं पळून जाऊ नका. तुम्ही सांगू, माझ्या घरामधून किती सहा लोक, सहा लोक पी एम पी एलनं चालले. सहा लोकांचे किती व्हायले महिन्याचे पूर्ण? नऊ हजार रुपये. आम्ही विचार केला नऊ देण्यापेक्षा दहा हजार रुपये आता मी जमा करतो, दहा हजार रुपये जमा करतो, ई एम आयवर गाडी घेतो. कोणती? इलेक्ट्रिक स्कूटी, इलेक्ट्रिक, पेट्रोल टाकायची बी गरज नाही. आणि पाच सहा हजारचा हप्ता करून गाडीवर ऑफिसला जातो. आता बघा सहा प्रवासी कमी झाले की नाही पी एम पी एलचे, सहा प्रवासी. आता तुम्ही बसा बोंबलत. आणि आता तुम्ही मला म्हणायचं नाही पुणेकरांनो, पुणे पॅसेंजर, आता म्हणायचं नाही की बा आम्हाला कोणी काय बोललं नाही, कल्लू नाही बोललं नाही आम्हाला, एवढं मोठं भाडं वाढलं पी एम पी एलनं आणि देण्या गेले भाडं. अरे तुम्हाला, तुम्ही काही येडी आहे का? तुम्ही काही येडी आहे का? तुम्हाला काय म्हणलं मी? तुम्हाला म्हणलं मी आमची आमची कमलीताई का म्हणली, आमची कमलीताई का म्हणली, कमलीताई का म्हणली, बाबा तुम्ही या माझ्यासोबत या. कमलीताई म्हणली, कमलेश दादा बोलले, बोलले का नाही, बोलले का नाही, बाबा आमच्यासोबत या, त्याच्यानंतर आपण आंदोलन करू, पी एम पी एलला म्हणू भाडेवाढ कमी करा, कमी करा. आणि तुम्ही म्हणजे येडे, तुम्ही ऐकायचे नाही काही नाही. आता त्याचा बसा बोंबलत. आता आम्ही कशी गाडी घ्यायला लागलो, गाडी घेतो आणि आता असं गाडी घेतो अहो, आणि मुद्दा मुद्दा बा मुद्दा बा अशा पी एम पी एलच्या गाडीसमोर जातो आणि मुद्दामाच मुद्दामच हॉर्न दाबतो. काय केले असे असे करतो बघा तुम्ही. आणि पी एम पी एलच्या ऑफिससमोर जाऊन कशा दोन तीन चकरा मारतो टिंग टिंग. तुम्हाला पी एम पी एलची बाई का म्हणली माहिती आहे का? आमच्या आमच्या कमलेश दादाला कामली होती, काढा वाटलं काढा, नाही तर नका काढा. म्हणजे तुम्ही भा भाडे तुम्हीच वाढवा, सुविधामध्ये तर काही फरक नाही, एकदम सुविधा काही सुविधाला काही अर्थ नाही. आणि वरून म्हणता काढा वाटलं काढा आणि नका काढू. अरे तुमचे हे बोलणं. आता मी त्या बाईसमोर जातो गाडीवर बसून असा आणि काय चालले टुन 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 असे करता बघा तुम्ही. आणि आता आता तुम्ही विचार करा, तुम्ही तुम्हाला म्हणलो की बा तुम्ही या, आमची कमली म्हणली, कल्ली म्हणली, आता आता नाही नाही ऐकत आहे पण आता मी गाडी घेणार आहे. काल कालच विनंती करून आलो. हां हां आता बघा, आता तुमचं नुकसान नाही याच्यामध्ये. आता मला का करायचे करा उगं तुमच्या मागं लागून. आता मला वाटायचं बाबा किती लोक आहेत पुण्यामध्ये, किती बाया आहेत पुण्यामध्ये, त्यांचे भाडेवाढ कमी झालं तर त्यांनाच पैसे होतील. आता तुम्ही तुम्हाला आता काही किती म्हणून महाग लागा महाग लागा तुमच्या लागा का नाही मागं. आता बस बोंबलत. आता मी कशी गा गाडी घेणार आहे आणि गाडी घेऊन गाडीने प्रवास पास बीस किती वाढू आता आम्हाला घेणे नाही <laughs> किती वाढव बिडो आता पास ते प्रवास नाही, गाडी स्कूटी घेणार, ड्रुन ड्रुन जाणार. चला बाय बाय. तुमचा माझा संबंध तुटला. तुम्ही काय, तुमचा माझा संबंध तुटला. तुम्ही कोण्या कामाचे नाही, तुम्ही कोण्या कामाचे नाही. तुम्हाला काय, तुम्हाला तुम्हाला म्हणजे कल्लू जे कल्लूची कल्लू कल्लूची फॅमिली जी बोलते, कमली Kali कमलेश अण्णा आमचे दादा बोलते, एवढे बोलते तुम्हाला, म्हणजे तुम्ही काय, तुम्ही आम्हाला ह्याच्यामध्ये काढलं, हं, येड्यात काढलं. आता आता द्या एवढं मोठं भाडं, पी एम पी एलचं भाडं एवढं मोठं द्या आणि बसा बोंबलत. <laughs> बाय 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 करतो <laughs> आता काय.